तुम्ही कधी विचार केलाय का की नातं असूनही तुम्हाला एकटं का वाटतं, किंवा तुमचं नातं तुम्हाला शांततेकडे नेत आहे की हळूहळू तुमचं अस्तित्वच पुसत चाललंय? एका सर्वेनुसार ना दर चारपैकी एक महिला आणि दर तीन पुरुषांपैकी एक पुरुष हा Toxic Relationshipमध्ये आहे आणि हे एक धक्कादायक सत्य आहे. बहुतेक लोक Toxic Relationshipमध्ये असतात, पण त्यांना ते प्रेम वाटतं. सो आजचा हा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी नाही आहे, तर तुम्हाला तुमच्या अस्तित्वाची जाणीव करून देण्यासाठी आहे. पण त्याआधी आपण पाहूयात इंट्रो, आणि इंट्रोनंतर आपण लगेचच भेटतोय, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा हा व्हिडिओ पूर्ण, कारण इथून पुढे गोष्टी बदलायला सुरुवात होईल. नमस्कार, मी Pratibha, the soul alignment coach, तुमचं या चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत Toxic Relationship म्हणजे नेमकं काय, आपण त्यात अडकतोच कसे, यातून बाहेर पडणं इतकं कठीण आहे का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातून बरं कसं व्हायचं. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे रिलेशनशिपमध्ये कन्फ्यूज आहेत, जे इमोशनली खूप थकलेले आहेत आणि जे स्वतःलाच दोष देत आहेत. हा विषय तुम्ही कदाचित आधीही शॉर्ट व्हिडिओजमध्ये किंवा लॉंग फॉर्म व्हिडिओजमध्ये पाहिला असेल, पण आज थोडं डिटेल जाणून घेऊयात की Toxic Relationship म्हणजे नक्की काय असतं. लक्षात ठेवा की Toxic Relationship म्हणजे जिथे प्रेम आहे पण सेफ्टी नाही आहे, जिथे अटॅचमेंट आहे पण रिस्पेक्ट नाही आहे, जिथे तुम्ही बदलत जाता पण समोरची व्यक्ती नाही. आता Toxic Relationshipची महत्त्वाची मुख्य लक्षणं कोणती? ओके, सो पहिलं लक्षण आहे की तुम्ही स्वतःवर डाऊट घेता. त्याच्यानंतर तुम्हाला हा प्रश्न उभा राहतो की मी जास्त एक्सपेक्ट करतोय किंवा करतीये का? त्यानंतर आनंदी असतानाही तुम्हाला अपराधी वाटतं आणि स्वतःची ओळख तुम्ही हरवता. थोडक्यात काय, तर हेल्दी नातं तुम्हाला वाढवतं, सेल्फ ग्रो करायला हेल्प करतं आणि Toxic नातं हे तुम्हाला श्रिंक करतं. आता ही Toxic Relationship का बरं तयार होते? आधी खूप गुडीगुडी असणारं असं रिलेशन, मग कळत नाही की नक्की काय बिनसतं आणि अचानक Toxic होतं. तर याची कारणं सायकोलॉजिकली खूप खोल आहेत.
Childhood wound जर असेल ना एखाद्याची, ओके, जसं की लहानपणी निग्लेक्ट झालेलं असेल किंवा कंडिशनल लव केलं गेलेलं असेल, म्हणजे you do this then मी तुला प्रेम करेल, सॉर्ट ऑफ that, किंवा इमोशनल अनअवेलेबिलिटी असेल, तर आपण मोठेपणीही तेच पॅटर्न आपल्या कळत नकळत आपण फॉलो करत असतो, बहुतेकदा नकळतच. दुसरं कारण म्हणजे लो सेल्फ वर्थ. उदाहरणार्थ, मला जे मिळतंय तेवढं मी डिझर्व करते. अर्थात ही भावना खूप धोकादायक आहे बरं का. तिसरं कारण म्हणजे ट्रॉमा बॉन्ड. लक्षात ठेवा, वाईट वागणूक प्लस थोडंसं प्रेम याला आपण ॲडिक्शन म्हणतो. सो असं जर तुमच्या रिलेशनशिपमध्ये होत असेल की थोडंसं प्रेम आहे पण वाईट वागणूक आहे, तर लक्षात ठेवा हे इमोशनल ॲडिक्शन आहे, प्रेम नाही आहे. थोडक्यात काय, तर Toxic Relationship ही घातक असते मेंटली. ओके, आता Toxic रिलेशनशिपचे आपण टाईप कोणते आहेत ते पाहूया. पहिला टाईप आहे की मॅनिप्युलेटिव्ह रिलेशनशिप. यामध्ये ना तुमच्यावर गिल्ट टाकलं जातं, सगळ्यात चुका या तुमच्याच आहेत असं भासवलं जातं. दुसरं रिलेशनशिप म्हणजे नार्सिस्टिक रिलेशनशिप, ज्यामध्ये सगळं त्यांच्याभोवती फिरतं, ज्यांच्यामुळे तुमच्या भावना या ओव्हर रिॲक्टिंग ठरतात. तिसरं रिलेशनशिप आहे गॅसलायटिंग, ज्यात असं काहीच घडत नाही असं तुम्हाला दाखवलं जातं, त्यामुळं तुमची रियालिटी ही डिनाय होते. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला दुखवतंयच आणि हे जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा समोरची व्यक्ती बोलते असं काही होत नाही, याचा अर्थ तुमची जी काय आहे रियालिटी ना ही डिनाय केलं जातं. चौथी रिलेशनशिप आहे सायलेंट ट्रीटमेंट, म्हणजे बोलणं बंद करणं. एखाद्या गोष्टीनंतर पनिशमेंट म्हणून सायलन्स ठेवणं किंवा काहीही न बोलणं, बोलणं बंदच करणं ही एक सायलेंट ट्रीटमेंट आहे रिलेशनशिपची. आणि सायलन्स कधी कधी ना वर्डपेक्षा जास्त हिंसक असतो. आता याचा इमोशनल आणि मेंटल इम्पॅक्ट काय येतो ते आपण पाहूयात. Toxic नात्याचा परिणाम असतो एन्झायटी, डिप्रेशन, लो कॉन्फिडन्स आणि डिसिजन घेण्याची भीती. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणंच बंद करून टाकता. स्वतःला एक प्रश्न विचारा, जर तुमच्या बाबतीत असं घडत असेल तर, की मी माझ्या बेस्ट फ्रेंडला अशा नात्यामध्ये राहायला सांगितलं असतं का?
आणि जर तुमचं उत्तर असेल नाही, तर मग तुम्ही स्वतः का सहन करता हे सगळं? तुम्ही कोणत्याही वाईट वागणुकीला पात्र नाही आहात हे कायम लक्षात ठेवा. तुम्हाला मिळाली पाहिजे ती चांगलीच वागणूक मिळाली पाहिजे, कारण प्रेम म्हणजे वेदना नाही, प्रेम म्हणजे सेफ्टी, सुरक्षितता. आता थोडं आपण हिलिंग प्रोसेसबद्दल जाणून घेऊया. तर ही हिलिंग प्रोसेस सुरुवात कशी करायची? सो याचं स्टेप वन आहे एक्सेप्टन्स. हे नातं मला दुखवत आहे हे आधी तुम्ही मान्य करायला पाहिजे. आता हे मान्य करणं म्हणजे तुमची कमजोरी नाही आहे, तर ती ताकद आहे. Step to, self connection. स्वतःशी कनेक्ट व्हा. तुमचे जे काही इमोशन्स असतील ना, त्याला परफेक्टली नाव द्या. स्टेप थ्री, बाउंड्रीज आखणं. आता बाउंड्रीज आखणं म्हणजे काय, तर ती भिंत नाही आहे, तर ते एक स्वतःचं संरक्षण आहे. तुमचं आयुष्य ना शांत असू शकतं, हलकं असू शकतं, प्रेमळ असू शकतं, कारण हिलिंग पॉसिबल आहे आणि हेल्दी रिलेशनशिपसुद्धा पॉसिबल आहे. वेल, आज आपण Toxic रिलेशनशिपबद्दल खूप बोललो आहोत, खूप खोलात जाऊन बोललो आहोत रादर. पण इथे एक महत्त्वाचं सत्य हे आहे की Toxic Relationship हा काही प्रॉब्लेम नाही आहे, तर ते सिम्पटम्स आहेत, लक्षणं आहेत. खरं कारण हे असतं की कमी सेल्फ वर्थ जे असते ना, म्हणजे स्वतःची ओळख तुम्हाला न समजणं, की मी कोण आहे, मला काय हवं आहे याची क्लॅरिटीच तुम्हाला नसणं. जोपर्यंत तुम्ही स्वतः तुमचं मन तयार करत नाही ना, तोपर्यंत कदाचित तुम्ही एका नात्यामधून दुसऱ्यामध्ये जाल, पण पण पॅटर्न तोच राहील. तुमचं नातं बदलायचं असेल तर आधी तुमचं इनर ऑपरेटिंग सिस्टीम बदलायला हवं. आणि हाच तो टप्पा जिथे आपण सेल्फ अवेअरनेस, सेल्फ ग्रोथ आणि हो फायनान्स माइंडसेटसुद्धा येतो, ज्या वेळेला आपण बदलाचा, ट्रान्सफॉर्मेशनचा विचार करतो. कारण ज्याला स्वतःची किंमत कळत नाही ना, तो नात्यामध्ये काय तर आयुष्यातही कधी त्याचं ॲक्सेप्टन्स किंवा स्वीकारला जात नाही तो. म्हणूनच मी तयार केलेला आहे माइंड क्लॅरिटी ब्लूप्रिंट. हा एक प्रायमरी लेवलचा इनर ट्रान्सफॉर्मेशनचा कोर्स आहे. हा कोर्स फक्त Toxic Relationship सोडण्यासाठी नाही आहे किंवा फक्त मोटिवेशनसाठी नाही आहे. हा कोर्स आहे स्वतःसाठी, स्वतःचं मन तयार करण्यासाठी. ह्या कोर्सची कोर फिलॉसॉफी आहे ह्युमनिस्टिक थेरपी आणि ह्युमनिस्टिक थेरपीच या कोर्सचा पाया देखील आहे. सो ह्युमनिस्टिक थेरपी काय सांगते माहिती आहे का, की तुमच्यात आधीच सगळं आहे, तुम्ही ब्रोकन नाही आहात, तुटलेले नाही आहात, तुम्हाला फिक्स करायची गरज नाही आहे, तुम्हाला स्वतःला समजून घ्यायची गरज आहे. Toxic रिलेशनशिपमध्ये लोक तुम्हाला सांगतात की या तू बदल, पण ह्युमनिस्टिक अप्रोच काय म्हणतो माहिती आहे का, की तुम्ही स्वतःला ओळखा आधी.
आता हा जो कोर्स आहे ना, हा एक तीन दिवसांचा कोर्स आहे. याच्यामध्ये प्रत्येकी चार व्हिडिओज आहेत. तुमच्या सेल्फ अवेअरनेससाठी आपण ह्या व्हिडिओमध्ये काम करतोय, सिन्स हा प्रायमरी लेवल आहे. ह्यामध्ये ह्या कोर्समुळे तुम्हाला क्लॅरिटी येते, गिल्ट कमी होतो, रियालिटी तुमची क्लिअर होत जाते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं सेल्फ वर्थ हे जागं होतं. त्याच्यानंतर आपण इथे गोल कार्ड क्रिएट करतो. गोल कार्ड क्रिएट करणं ही इच्छा नाही आहे फक्त की मला एवढं एवढं पाहिजे अशी इच्छा नाही आहे, तर त्याला डायरेक्शन लागतं. मग ते गोल कार्ड तुमच्या लाईफबद्दल, रिलेशनशिपबद्दल, फिनान्सबद्दल असू दे. सो ते आपण इथे क्रिएट करतो. Emotional goals, relationship goals, financial goals हे सगळे आपण इथे क्रिएट करतो. कारण जेव्हा तुमच्या आयुष्याचं ध्येय तुम्हाला क्लिअर असतं ना, त्यावेळेलाच तुम्ही लाईफमध्ये कुठेही अडकत किंवा थांबत नाही. त्यानंतर आपण हेही बघतोय की The Strangest Secret in the World by Earl Nightingale. नक्की तो काय प्रिन्सिपल सांगतोय ना, हे आपण समजून घेतोय. त्याचं प्रिन्सिपल एक एकच आहे आणि सोपं आहे की we become what we think about. या सेशनमध्ये ना तुम्ही तुमचं सबकॉन्शियस माइंड कसं काम करतं हे जाणून घेता आणि मग तुम्ही Toxic पॅटर्न सारखे सारखे काय अट्रॅक्ट करता ना, हेही तुम्हाला उलगडत जातं आणि ते कसं बदलायचं हेही तुम्ही तुमच्या शिक शिकता. कारण हा कोर्स हा डी आय वाय आहे, म्हणजे do it your self मॉडेलचा आहे. थोडक्यात काय, तर शाळा, कॉलेज आणि रुटीन लाईफमध्ये पण ह्या गोष्टी तुम्हाला कोणीच शिकवत नाही. या कोर्समुळे तुम्हाला ते शिकायला मिळतं आणि हा कोर्स त्यामुळेच तुम्हाला बेनिफिशियल आहे. आता याचं बेनिफिट काय काय आहे, तर तुम्ही तुमचं स्वतःशी असलेलं रिलेशनशिप तुम्ही चेंज करू शकता, मनी माइंडसेट बदलतो, लाईफला एक डिरेक्शन मिळतं, त्याचं डिरेक्शन तुम्ही बदलून तुमच्या लाईफचं, सध्याच्या लाईफचं डिरेक्शन तुम्ही बदलता. आणि महत्त्वाचं म्हणजे काय की तुम्हाला ह्या कोर्स हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला ना कुठल्याही रिलेशनशिपमध्ये ब्रेकअप करायची गरज पडत नाही, तुम्हाला कुणावर दोष टाकायला लागत नाही. हा कोर्स तुम्हाला स्वतःशी अलाईन करायला शिकवतो, निर्णय घ्यायची ताकद देतो आणि मी काय ॲक्सेप्ट करणार आहे किंवा मी काय लिव्ह करणार आहे ना, हे तुम्हाला शिकवतो तुमच्या बाबतीत. आता हा कोर्स हा कुठलेही थेरपी रिप्लेसमेंट नाही आहे किंवा ओव्हरनाईट मिरॅकल देखील नाही आहे. तर हा कोर्स फाउंडेशन कोर्स आहे सेल्फ अवेअरनेस आणि सेल्फ ग्रोथचा. त्यामुळे याची प्राईज आहे ना twelve thousand rupees, okay, life time आहे. पण तुम्ही माझे यूट्यूब सबस्क्रायबर आहात, सो तुमच्यासाठी हा कोर्स मी उपलब्ध करून देते आहे four triple nine plus G S T. Okay, so तीन दिवसाचा हा कोर्स आहे, चार व्हिडिओ प्रत्येकी आहेत, D Y D I Y model आहे, भाषा अगदी सोपी आहे, तुमची स्वतःची मराठी भाषा आहे.
पण याचा इम्पॅक्ट जो येणार आहे ना, तो खूप डीप असणार आहे. जर तुम्हाला असं वाटतंय की येस, हा व्हिडिओ हा माझ्यासाठी आहे आणि हा ज्या कोर्सच्या बाबतीत जर म्हणाल तर ह्या कोर्सचे जे कंटेंट मी ओव्हरऑल सांगितलेले आहेत, ते जर असं वाटलं तुम्हाला कुठेतरी की हा yes, these are for me आणि आत्ता मला उभं राहायचं आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये ना तुम्ही मी एक लिंक दिलेली आहे, ती चेक करा आणि माइंड क्लॅरिटी ब्लू प्रिंट या कोर्ससाठी जॉईन करा. आणि कायम लक्षात ठेवा की Toxic रिलेशनशिपमधून बाहेर पडणं हे धैर्याचं काम नाही आहे. धैर्याचं काम काय आहे, करेजियस काय आहे की स्वतःकडे पुन्हा येणं. ओके, म्हणजे स्वतःचं ट्रान्सफॉर्मेशन घडवणं. सो जर तुम्हाला या सगळ्या गोष्टी वाटल्या ना, तरच तुम्ही कोर्सला एनरोल करा, because I want serious people. Okay, transformation is not a joke, right? So आजचा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा तरी मनाला भिडला असेल तर नक्की इग्नोर करू नका. कमेंट सेक्शनमध्ये करा की yes, I am ready to start my healing journey. आणि आपण पुन्हा असेच नवीन विषय घेऊन नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूयात. एम पी टी वाय म्हणजे मोर पॉवर टू you, कारण इथे आपण स्वतःला स्वीकारायला शिकतो, ना की बदलायला. Take care.